अलीकडे दिवसेंदिवस सोशल मीडिया वापरणाऱ्यांचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे सोशल मीडियावर कधी कोणते व्हिडिओ व्हायरल होतील हे सांगता येत नाही. त्यावर अनेक प्राण्यांचे गमतीशीर व्हिडिओ देखील खूप चर्चेत असतात, ज्यात कधी मांजर, कुत्रा, माकड अशा विविध प्राण्यांचे मजेशीर व्हिडिओ आपल्याला नजरेस पडतात. नुकताच असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका माकडानं कुत्र्याच्या पिलासोबत असं काही केलं जे पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. सोशल मीडियावर व्हायरल झाल्या अनेकदा माकड आणि कुत्र्यांचे गमतीशीर व्हिडिओ व्हायरल झाल्याचं आपण पाहतो. त्यामध्ये कधी माकड आणि कुत्रा एकमेकांशी खेळताना दिसतात, तर कधी एकमेकांशी भांडताना दिसतात. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीतरी झाल्याचं दिसतंय. हा व्हिडिओ सध्या खूप चर्चेत आलाय. हा व्हायरल व्हिडिओमध्ये माकड चक्क कुत्र्याचं पिल्लू स्वतःसोबत घेऊन जाताना दिसतंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका गल्लीमध्ये शिरलेलं माकड तिथल्या एका पाळीव कुत्र्याच्या पिल्लाला घेऊन जात असल्याचं दिसतंय. त्या प्रसंगी एक लहान मुलगा ते पिल्लू परत करावं म्हणून माकडाच्या दिशेने काठी मारत असल्याचं दिसतंय, पण तरीही ते माकड न घाबरता पिल्लाला त्याच्यासोबत घेऊन जातं. या व्हिडिओवरून असा अंदाज लावला जातोय की कुत्र्याच्या पिल्लाच्या मालकानं माकडाची काहीतरी खोड काढली असावी, ज्यामुळे तो रागाने या पिल्लाला घेऊन जातोय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील at the rate create culture for you अकाउंटवरून share करण्यात आला. सध्या हा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय. त्यावर युजर्स अनेक कमेंट्स करतात. याबाबत एका युजरने लिहिलंय, जर तुम्हाला तुमचं कुत्र्याचं पिल्लू हवं असेल तर वीस पंचवीस किलो केळी द्या. तर आणखी एकाने लिहिलंय, बहुतेक त्यांचं काहीतरी जुनं भांडण असेल. तर आणखी एकाने लिहिलंय, त्या निरागस पिल्लासोबत खूप वाईट झालं. या व्हायरल व्हिडिओला आतापर्यंत दहा मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाल्यात, तर चार लाखाहून अधिक जणांनी या व्हिडिओला लाईक केलाय.